नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या कापसाच्या वायद्यांमध्ये चांगली वाढ झाली, परंतु बाजार समित्यांमधील भाव कमीच दिसतात. soyabin अजूनही दबावात आहेत. टोमॅटोसुद्धा वाढलेला दिसतोय. तसंच हळदीचे भाव टिकून आहेत. इतर शेतीमालाच्या बाजारात सुद्धा अशाच घडामोडी घडत आहेत. मग कोणत्या शेतीमालाच्या बाजारात काय घडामोडी घडत आहेत याचाच आढावा आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून घेणार आहोत. सुरुवात करूया soyabin पासून. soyabin चे भाव देशात दबावातच आहेत. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा soyabin ची भाव पातळी बारा डॉलरपेक्षा कमीच दिसते. आंतरराष्ट्रीय बाजारात soyabin चे भाव दबावातच आहेत. देशातील बाजारात आजही दोन लाख सत्तर हजार पोत्यांची आवक झाली होती. आता एक पोतं पन्नास किलोचं असतं हे आपल्याला माहीतच आहे. soyabin ला सरासरी चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपयांचा भाव मिळाला. देशातील बाजारात soyabin ची आवक टिकून आहे. आवक कमी झाल्यानंतर soyabin च्या भावात काहीशी सुधारणा होऊ शकते असा अंदाज soyabin बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या वायद्यांमध्ये वाढ झाली हे सुरुवातीला आपल्याला सांगितलंच आहे. अमेरिकेतून गेल्या आठवड्यात चांगल्या निर्यातीचा एक फायदा कापूस बाजाराला झाला. त्यामुळे इंटरकॉन्टिनेंटल एक्सचेंज म्हणजेच आईसवरती कापसाचे भाव वाढलेत. कापूस वायद्यांनी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक त्रेपन्न सेंट प्रतिपाऊंडचा टप्पा गाठलाय. देशातील वायदे तीनशे वीस रुपयांनी वाढून सत्तावन्न हजार नऊशे वीस रुपयांवर पोहोचले होते. पण बाजार समित्यांमधील भाव सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यानच आहे. तर बाजारातील कापूस आवक एक लाख सत्तर हजार गाठींवर होती. आवकेचा दबाव कायम आहे. आवकेचा दबाव आजही दिसून आला. दबाव कमी झाल्यानंतर बाजाराला सुद्धा आधार मिळू शकतो असं अभ्यासकांनी सांगितलंय. आता बघूया टोमॅटोच्या बाजारात काय चालू आहे. तर बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे टोमॅटोच्या भावात चांगली सुधारणा झाली आहे. टोमॅटोचे भाव मागील काही आठवड्यांपासून काहीसे वाढत आहेत. सध्या बाजारात टोमॅटोला सरासरी एक हजार आठशे ते दोन हजार चारशे रुपयाच्या दरम्यान भाव मिळतोय. तर बाजारातील आवक दिवसेंदिवस कमी होताना दिसते. सध्या काही भागात पिकाला पाण्याची टंचाई जाणवते. तर सध्या तोडा सुरू असलेले प्लॉटही कमी झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. त्यामुळे टोमॅटोच्या भावातील वाढ कायम राहील असा अंदाजही टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात हळदीच्या बाजारात काय चालू आहे. तर हळदीचे भाव सध्या टिकून आहेत. सध्या मालाची आवक सुरू होण्याच्या ऐन काळातही भाव तेजीतच दिसतात. त्याचे महत्त्वाचे कारण आहे बाजारातील कमी झालेली आवक. तसेच मागील हंगामातील शिल्लक स्टॉकही कमी आहे. नव्या मालाचे उत्पादनही कमीच राहण्याचा अंदाज आहे. या कारणांमुळे हळदीचे भाव सध्या बारा हजार ते एकवीस हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि व्हरायटीप्रमाणे टिकून दिसतात. यंदाही उत्पादनात घट होण्याची शक्यता असल्यानं हळदीचे भाव टिकून राहतील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात लसूण बाजारात काय चालू आहे. लसणाचे भाव नव्या विक्रमी पातळीवर पोहोचलेत. यंदा लसणाचे उत्पादन कमी राहिलं. देशातील महत्त्वाच्या लसूण उत्पादक राज्यांमध्ये कमी पाऊस, पावसाचा ताण आणि प्रतिकूल हवामान यामुळे पिकावर परिणाम होऊन उत्पादन कमी झालं. तर ऐन आवकेच्या हंगामात भाव खूपच कमी होता. या सर्व कारणांनी सध्या लसणाची बाजारातील आवक कमी झालेली आहे. त्यामुळे लसणाचे भाव चौदा हजार ते वीस हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत.
लसणातील ही तेजी आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज लसूण बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजारातील आढावा घेत असतो. तर पुन्हा भेटूयात पुढच्या पॉडकास्टमध्ये.